नमस्कार मंडळी, तर आज आपण प्रत्येक घरात नेहमी बनवला जाणारा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा खमंग चटपटीत पदार्थ अगदी वेगळ्या पद्धतीने बनवतोय. ज्यांच्यासाठी बेसन पीठ वर्ज्य आहे त्यांच्यासाठी हा पदार्थ अतिशय उपयुक्त आहे. हा पदार्थ बनवण्यासाठी आज आपण चहा गाळणीचा वापर केला आहे, त्यामुळे आपले हातही भाजणार नाहीत आणि आपला हा पदार्थही एकाच आकारामध्ये बनवून तयार होईल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतला आहे. तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता, तुमच्या घरामध्ये जो तांदूळ असेल तो वापरला तरी सुद्धा चालेल. आपण आता हा तांदूळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी यामध्ये आपल्याला मुगाची डाळ घालायची आहे. त्यानंतर ही डाळ आणि तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि 2 तास पाण्यामध्ये छान अशी भिजत ठेवायचे. 2 तासानंतर तुम्ही बघू शकता आपल्या डाळ आणि तांदूळ मस्त असे भिजलेले आहेत. हे बघा, हाताने देखील अगदी सहजपणे तुटतायत. आता यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचंय आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आपले डाळ आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटी पाणी घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या डाळ आणि तांदळाची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळ आणि तांदळाची पेस्ट वाटीमध्ये काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर मीठ आपलं छान असं मिक्स करून झाल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि याला 5 मिनिटं छान असं मुरू द्यायचंय. त्यानंतर इथे मी एक खलबत्ता घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. अर्धा इंच आलं घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचंय. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर असं कुटून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं जाडसर कुटून झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतले आहेत आणि त्यावरची सालही काढून टाकलेली आहे. आता हाताने याला कुस्करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले बटाटे मस्त असे कुस्करून झालेले आहेत. मी खूप जास्त बारीक केलेले नाहीयेत, हे बघा असे जाडसरच ठेवलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला कुटलेली हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण आता याचे गोळे तयार करून घेऊया. यामधलं आपल्याला थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हातावर याला असं गोल करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हातावरती ठेवून याला असं चपटं करून घ्यायचं आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे गोळे बनवून तयार झालेले आहेत. थोड्या वेळासाठी आपण हे देखील बाजूला ठेवूया. इकडे 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही छान असं मुरलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 2 मिनिटं छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे काय होईल ना, आपलं हे पीठ छान असं हलकं फुलकं होईल आणि यामध्ये आपल्याला सोडा किंवा इनो घालायची अजिबात आवश्यकता लागणार नाही. आपण आता हे 2 मिनिटं छान असं फेटून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं फेटून हलकं फुलकं झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आज आपण तांदळाच्या पिठाचा batate vada बनवतोय. त्यासाठी इथं मी चहा गाळणीचा वापर करणार आहे. तर सर्वात आधी आपण याला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं लावून घ्यायचं आहे.
गाळणीला तेल लावून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला बटाट्याचा हा गोळा ठेवून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. पुन्हा आपल्याला यावरती मिश्रण लावून घ्यायचं आहे. आपण आता वडा तेलामध्ये सोडून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल सुद्धा आपलं छान असं गरम झालेलं आहे. आपण आता हा वडा यामध्ये सोडून घेऊया. तर हा वडा तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि लो टू मीडियम वरतीच आपल्याला हा वडा हलका सोनेरी रंगावरती तळून घ्यायचा आहे. याला आपण पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या वड्याचा रंग बदललेला आहे, छान असा हलका सोनेरी रंग आलेला आहे. आपला हा वडा तळून झालेला आहे, काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सगळे वडे बनवून घेऊया. पुन्हा आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. इथे आपले तांदळाचे बटाटे वडे सगळे तळून झालेले आहेत. आज आपण वडे चहा गाळणीमध्ये बनवले, त्यामुळे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वड्यांचा आकार एकसारखा आलेला आहे. हे बघा, वरनं छान असे कुरकुरीत झालेत, आतमधनं तोडूनही दाखवतेय. हे बघा, आतमधनं सुद्धा तुम्ही बघू शकताय मस्त अशी जाळी आलेली आहे. चवही अप्रतिम आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.